अमरावती जिल्ह्यात पुन्हा कोरोनाचे रुग्ण आढळले असल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. अमरावतीत कोरोनाचे 6 पॉझिटिव्ह रुग्ण आढळले आहेत. कोरोनाच्या 140 नमुन्यांपैकी 6 नमुने पॉझिटिव्ह आले आहेत. कोरोनासोबत एक स्वाईन फ्लूचाही रुग्णही आढळून आला आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील प्रयोगशाळेत पाठविण्यात आलेल्या नमुना चाचणीच्या अहवालात ही बाब पुढे आली आहे. जिल्ह्यात 6 रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आढळून आल्याने आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे. कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण सध्या होम आयसोलेशनमध्ये असल्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांनी सांगितले आहे.
सद्यस्थितीत अमरावती महानगरपालिका क्षेत्रामध्ये 6 कोरोनाचे पेशंट पॉझिटिव्ह सापडलेले आहेत. तर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर काळे साहेब, महानगरपालिका हे त्याबद्दल त्यांचे पुढचे जे फॉलोअप आहे त्या संदर्भाने जी तपासणी आहे ते करत आहेत. हो, सध्या डेंग्यू आणि चिकनगुन्याचे हे पेशंटसुद्धा सध्या पॉझिटिव्ह आहेत. तर त्याबद्दलसुद्धा महानगरपालिका आणि त्या त्या क्षेत्रानुसार कारवाई चालू आहे.
आपल्या रुग्णालयामध्ये त्यांच्याकडे काही स्पेशल वॉर्ड कोरोनाच्या पेशंटसाठी?
तर आपण जे आयसोलेशनचे पेशंट आहेत, आपण वार्ड नंबर 10मध्ये आपण आयसोलेशनचे पेशंट ठेवतो. पण सध्या स्थितीत कोरोनाचे कुठलेही पेशंट ॲडमिट नाही आहेत, जे काय ते होम आयसोलेशनमध्ये आहे.
सर, झिकाचे सुद्धा मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये होत आहे. झिकाचे आपल्याकडे
झिकाचे आपल्याकडे त्या संदर्भित कुठलेही म्हणजे संशयित रुग्ण काही सापडलेले नाही आहेत. हा पर्टिक्युलरली हा पश्चिम महाराष्ट्रातले काही 2 ते 3 जिल्ह्यामध्ये हे रुग्ण सध्या आहेत. संपलं.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.